नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता देविका मीराशी हुज्जत घालत असते. देविका म्हणत असते, काय गं मीरा, तुला इतकंही कळत नाही का? मी पार्लरमधून घरी आले का माझ्यासाठी गरमागरम कॉफी तयार ठेवायची. त्यावर मीरा म्हणत असते, देविका अगं तू फ्रेश तर हो, मी आणते तुझ्यासाठी बनवून गरमागरम. त्यावर देविका म्हणत असते, आणते? अगं मी यायच्या आधीच तुझी तयार असली पाहिजे कॉफी. हे सगळं कोपऱ्यात उभं राहून रियाने ऐकलेलं असतं आणि रिया स्वतःशी बोलत असते, या देविकाचा माज तर उतरवायलाच हवाय, खूपच मस्ती चढली हिला. आणि लगेचच आता रिया पुढे येते आणि बोलू लागते, काय मीरा वहिनी, काय चाललंय तुझं? तू हल्ली स्वतःकडे लक्षच देत नाहीयेस. त्यावर मीरा म्हणत असते, रिया नेमकं काय म्हणायचंय तुला? त्यावर लगेचच आपण पाहतोय आता रिया म्हणत असते, अगं मीरा वहिनी, ही देविका पार्लरमधून आली का तुझ्यावर अक्षरशः ती मालकीण आणि तू नोकराणी असल्यासारखे आदेश सोडते आणि तू ही तिला प्रतिसाद देतेस. त्यावर मीरा म्हणत असते, हे बघ रिया, देविका आपल्या घरातील एक सदस्य आहे, त्या नात्याने आपण तिचं ऐकलं तर काय गैर आहे. त्यावर रिया म्हणत असते, मीरा वहिनी ऐकू नकोस असं तर मी म्हणतच नाहीये, पण तिची बोलण्याची पद्धत तर बघ, अक्षरशः तू या घरात मोलकरणीच आहे असं ती वागते. हल्ली कोण मोलकरणीला पण असं वागवत नाही. त्यावर मीरा म्हणत असते, हे बघ रिया, आपण इग्नोर करायचं, आपण आपलं चांगलं कर्म करत राहायचं. त्यावर रिया म्हणत असते, नाही हा मीरा वहिनी आत्ता चालणार नाही, ती आली आहे ना कामावरून, तिलाच तिची गरमागरम कॉफी करून घेऊ दे, तू काहीही तिला करून घ्यायचं नाही. आणि अशातच आता मीरा शेवटी नाईलाजास्तव गप बसून राहते. आणि इकडे आपण पाहतोय आता देविका फ्रेश होऊन आलेली असते आणि थेट ती बेडरूममध्ये बसून असते. ती मीराच्या कॉफीची वाट बघत असते, पण मीराने कॉफी न आणल्यामुळे देविका लगेचच आता बेडरूमचं दार खोलून जोरात ओरडते, ए मीरा कुठे आहेस ग? तुला किती वेळा सांगायचं गरमागरम कॉफी घेऊन ये. त्यावर लगेचच आपण पाहतोय मीराने आवाज न दिल्यामुळे आता देविका चांगली चिडते आणि ती थेट हॉलमध्ये येते आणि म्हणत असते, मीरा कान फुटले का तुझे? त्यावर लगेचच आपण पाहतोय रिया म्हणत असते, ए देविका हात तुटले का तुझे? त्यावर लगेचच आपण पाहतोय देविका म्हणत असते, ए रिया काय बोलतेस तू हे, आणि असं बोलायची तुझी हिंमतच कशी झाली? त्यावर रिया म्हणत असते, नुसती हिंमत नाही तर वेळ आले ना तर मी तुझा हात तोडीनही, जर तू माझ्या मीरा वहिनीला अजून काही बोलशील तर. त्यावर आता देविका म्हणत असते, अच्छा म्हणजे या मीराची बॉडीगार्ड असतं तूर. त्यावर आता रिया म्हणत असते, नुसती बॉडीगार्ड नाही, वेळ आली ना तर तिच्या बाजूने तुला तुडवूनही काढीन. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट रियाला शेवटी देविका म्हणत असते, अरे बाबा कशाला पडतेस तू आमच्यामध्ये, जा ना तुझा तू बस ना बेडरूममध्ये. त्यावर रिया म्हणत असते, माझ्या मीरा वहिनीला पुढे असा कधी आदेश द्यायचा नाही, मी आधीच सांगते.
त्यावर लगेचच आपण पाहतोय तिथे आलेल्या निरूपाने आता थेट रियाला म्हटलेलं असतं, काय गं रिया, माझ्या देविकाला असं बोलण्याची हिंमत तू कशी काय करू शकते? त्यावर रिया म्हणत असते, अहो आई, एकच गोष्ट लक्षात ठेवा, आत्तापर्यंत मी तुमच्या देविकाला कधीच काही बोलले नव्हते, पण तुमची देविका जर आगाऊपणा करणार असेल तर मात्र मी तिला सोडणार नाही, तिला तिची जागा दाखवूनच देणार. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता निरूपा म्हणत असते, काय केलंय माझ्या देविकाने? त्यावर रिया म्हणत असते, तुमची देविका माझ्या मीरा वहिनीला मोलकरीण समजते काय? त्यावर निरूपा म्हणत असते, अगं त्यात समजायचं काय, ही फुलवाली या घरातील मोलकरीणच आहे. हे वाक्य ऐकल्यावर रिया म्हणत असते, आई मी तुम्हाला शेवटचं सांगते, माझ्या मीरा वहिनीला मोलकरीण म्हणायचं नाही. मी जर तुमच्या देविकाला ऐकत नसेल ना तर तुम्हाला तर अजिबात ऐकणार नाहीये. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, बाप रे, ही रिया तर माझ्या वरचढ आहे. आणि लगेचच आता रियाने मीराला म्हटलेलं असतं, मीरा वहिनी हो इथून बाजूला, ह्या दोघींनाच तडमडू दे, यांचं जेवण यांनाच बनवू दे, मग यांना कळेल तुझं महत्त्व. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, हे बघ रिया, आपण एकच घरात राहतो आणि आपण अशा दोन वेगवेगळ्या चूल पेटवायच्या ते मला नाही पटत. त्यावर रिया म्हणत असते, तू ना जरा 2 दिवस शांत राहा, 2 दिवस यांना यांचं करून खाऊ दे, बघ हे कशा वटणीवर येतील. आता हा सगळा विषय आल्यावर सत्याच्या कानापर्यंत पोहोचलेला असतो आणि सत्या म्हणत असतो, वाह, या विक्रांतच्या पोरीने तर कमालच केली. धुमकेतू, हेच मी तुला खूप आधीपासून सांगत होतो, या घरात राबायचं असेल तर ते मानाने, मान नाही भेटला ना तर त्यांच्या मानेमध्ये लाथा घालायच्या. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, ठीक आहे, तुमचं देखील तेच म्हणणं असेल तर मी या लोकांचं जेवण नाही बनवत. आणि अशातच आता शेवटी जेवण न बनवल्यामुळे इकडे निरूपा आणि मीराच्या समोरच उभ्या असलेल्या देविकाची चांगलीच डालाडूल झालेली असते. त्यांना भुकेने व्याकुळ होताना पाहून आता रियाला खूप मजा येते. रिया म्हणत असते, देविका खूप शहाणपणा करत होतीस ना, आता तूही जेवण बनव आणि घाल तुझ्या सासूला. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, देविका आता तर तुला जेवण बनवावंच लागेल, नाहीतर आपण दोघी उपाशी मरू. त्यावर देविका म्हणत असते, आई या काय मला हलक्यात घेताय का? 2 दिवसाचा प्रश्न आहे ना, मागवते हॉटेलमधून, खाऊया मस्त चमचमीत. त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी माझ्या आवडीचा पिझ्झा मागव ना. त्यावर देविका म्हणत असते, ए पंकज स्वतःच्या पैशाने मागव ना, इथे 2 दिवसाचं जेवण मागवायचं म्हटलं ना तर निदान 5-1 हजार रुपये लागतील. त्यावर पंकज म्हणत असतो, बेबी तू माझ्यासाठी 5,000 रुपये खर्च नाही करू शकत? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, कर, यावेळेला तू खर्च कर, पुढच्या वेळेला मी करते. आणि अशातच आपण पाहतोय आता सत्या म्हणत असतो, ए फुसक्या, 2 दिवसाचे 5000 रुपये खर्च करण्यासाठी तुझ्याकडे पैसा हवा ना? फुकट खाणारा माणूस तू. आयुष्यात तुला पैसा कमवण्याचं कधी अक्कल आलेली नाहीये आणि तू चक्क जेवण मागवणार. त्यावर निरूपा म्हणत असते, प्लीज चुकलो आम्ही, माफ करा, पण जेवण घाला आम्हाला करून. त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब 2 दिवसाचा प्रश्न आहे ना, तुमच्या देविकाला खूपच मस्ती आहे ना, माझ्याकडे आल्या आल्या कॉफी मागते ती आणि खूप उद्धटपणे बोलते. त्यावर आता मीराला थेट देविका हात जोडून म्हणत असते, चुकले मी, पण असं काही करू नको, मला नाही जमणार जेवण बनवायला. त्यावर रिया म्हणत असते, आत्ता कशी गुडघ्यावर आलीस तशीच नेहमी राहा, कारण मान दिलास तर मान मिळेल, नाहीतर मान मोडून टाकण्यात येईल. त्यावर आपण पाहतोय आता थेट रियाचं कौतुकही मीराने केलेलं असतं आणि मीरा म्हणत असते, रिया तुझ्यासारखी हिंमतवान मुलगी जर इथं घरात असेल ना तर या लोकांची मस्ती जिरवल्याशिवाय आपण राहू शकत नाही. आणि अशातच सत्या म्हणत असतो, काळजी का करते धुमके तू, ही जर हिंमतवाली आहे ना तर मी हिंमतवाला आहे तुझा नवरा, काळजी करू नकोस, यांना घाबरायची गरजच नाही आहे, अशा बऱ्याच लोकांना आपण सरळ केलंय. इकडे आपण पाहतोय आता पंकजला शेवटी देविका म्हणत असते, आज तुझ्या बायकोचा अपमान होत होता पण तुला काहीच वाटलं नाही, तू गधड्यासारखा उभा होतास, एक पैसा तुला कमवायची अक्कल नाही, असा कसा नालायक माणूस तू. त्यावर लगेचच आपण पाहतोय पंकज म्हणत असतो, ए बेबी मला ना नालायक म्हणायचं नाही, नाहीतर ना माझा इगो दुखावतो आणि जर माझा इगो दुखावला ना तर मात्र मी काय करीन ना सांगता येत नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय ठरल्याप्रमाणे सगळं काही नीट असताना शेवटी पंकजला सत्याने तूड तूड तुडवलेलं असतं आणि त्याला म्हटलेलं असतं, कुत्र्या असं मध्ये मध्ये करणं कधी सोडणार आहेस तू? आणि पंकज फुकटचा मार खाऊन घेतो. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.